कामगार एकजुटीचा, अरे कोण म्हणतो देणार नाही.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनश्रेणी मिळावी या व अन्य मागण्यांसाठी ST महामंडळाच्या राज्यभरातील कर्मचाऱ्यांनी काल मंगळवारपासून आंदोलन सुरू केले आहे. या पार्श्वभूमीवर रावेर आगारातील 100% कर्मचारीही या आंदोलनात सहभागी झाले आहेत. काल सोमवारी रावेरच्या आगारातून फक्त 7 ST गाड्या बाहेर पडल्या होत्या, मात्र नंतर त्याही गाड्या नाशिकमध्ये थांबून आहेत. आज रावेरच्या आगारातून एकही ST बस बाहेर पडलेली नाही. रावेर आगारातील 350 कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाल्यामुळे दिवसभरात 298 STच्या फेऱ्या बंद आहेत. त्यामुळे प्रवाशांसह शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. या आंदोलनामुळे रावेर आगाराचे एका दिवसाचे 12 ते 15 लाख रुपयांचे उत्पन्न बुडत आहे. या आंदोलनाचा वृत्तांत आपलं रावेरच्या दर्शकांसाठी.
अख्ख्या राज्यभरामध्ये कृती समितीच्या माध्यमातून आमचं आंदोलन, धरणे आंदोलन हा संपूर्ण राज्यभरामध्ये सुरू आहे. मागील सुमारे 4 ते 5 वर्षापासून आमच्या कर्मचाऱ्यांच्या आर्थिक ज्या मागण्या आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने 7व्या वेतन आयोगाच्या धर्तीवर शासकीय कर्मचाऱ्यांना जो पगार आहे त्या पगाराच्या धर्तीवर आमचा पगार होणं अपेक्षित आहे. परंतु मागील सुमारे 4 ते 5 वर्षापासून शासन व प्रशासन आम्हाला फक्त खोटे आश्वासन देऊन आमच्या कर्मचाऱ्यांचा छळ केला जात आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची नाराजी ही फार मोठ्या प्रमाणात वाढली असून आम्ही टप्प्याटप्प्याने शासनाला व प्रशासनाला पत्रव्यवहार करून कृती समितीच्या माध्यमातून अनेक वेळेला पत्रव्यवहार केला, आमच्या बैठकासुद्धा लावल्या गेल्या, परंतु आम्हाला फक्त आश्वासन दिला गेला आणि आमची कुठल्याच प्रकारची पगारवाढ झालेली नाही आहे. मागील 20 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयाबरोबर आमच्या कृती समितीची बैठक झाली, तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री दोघं यांनी आम्हाला आश्वासन दिला की आजची मीटिंग आपण तहकूब करून त्यांनीच आम्हाला कालची 3 तारीख दिली. त्या अनुषंगाने आमचे कर्मचारी 3 तारखेला त्यांनी तारीख अल्टिमेटम जो दिला तो पाळला नाही, म्हणून आमचे कर्मचारी धरणे आंदोलन करत आहे आणि त्या अनुषंगाने याचा टप्प्याटप्प्याने पूर्ण जी आहे तर आमच्या डेपोला कर्मचारी थांबले आणि आंदोलन करत आहे. आमच्या कर्मचाऱ्यांची मागणी आहे, कर्मचाऱ्यांना पगारवाढ जी आहे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पगारवाढ, त्यांना महागाई भत्ता, त्यांचा घरभाडा भत्ता, इतर जे सुख सवलती आहे त्यांच्याप्रमाणे आम्हाला मिळायला पाहिजे, तसा मिळत नाही म्हणून आमचे कर्मचारी धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे.
राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावा, मागील जी थकबाकीची रक्कम आहे ती त्वरित मिळावी, तसेच इतर खात्यांप्रमाणे कॅशलेस योजना सुरू व्हावी. इतर मागण्यांसह जे काही आर्थिक प्रलंबित मागण्या आहेत त्या त्वरित लागू व्हाव्यात, हीच कर्मचाऱ्यांची मागणी आहे.
किती कर्मचारी या आंदोलनात सहभागी आहेत?
आमच्या आगारात जवळपास 350 कर्मचारी कार्यरत आहेत आणि 100% धरणे आंदोलनात पाठिंबा देऊन आहेत.
तर प्रामुख्याने म्हणजे काय परिणाम होतो आहे बस सेवेवरती
बस सेवा
नागरिकांचे हाल होत आहे, तुम्हाला काय वाटतं?
नागरिकांच्या ज्या काय म्हणजे तुमच्या शब्दात हाल होत आहेत असं म्हणण्यापेक्षा नागरिकांनी आमच्या मागण्यांचा विचार करून त्यांनी सुद्धा आम्हाला काही ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ही भावना सगळे दुरून आहे की कर्मचाऱ्यांच्या मागण्या या रास्त आहेत आणि कर्मचारी जे आज आर्थिक संकटाला तोंड देत आहेत त्या प्रमाणात आम्हाला प्रवाशांचं सुद्धा सहकार्य आहे, त्यामुळे त्रास होतोय असं म्हणता येणार नाही.